नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूरचा पाणीपुरवठा दोन दिवस खंडित. जयसिंगपूर शहराला चोवीस तास पाणीपुरवठा मिळण्यासाठी नवीन योजना मंजूर झाली आहे. तर उदगाव येथील कृष्णा नदीच्या पात्रात जुन्या असलेल्या इंटकवेलला नव्या योजनेची पाईप जोडण्यात येणार असल्यानं जयसिंगपूर शहराचा सोमवारी व मंगळवारी पाणीपुरवठा बंद असणार आहे. त्यामुळे शहरात सुमारे तीन ते चार दिवस पाणीपुरवठा विस्कळीत होणार आहे. जयसिंगपूर शहराच्या नव्या योजनेचं काम पूर्ण झालं आहे. शहरात अनेक पाण्याच्या टाक्या उभारल्या जात आहेत. त्याचबरोबर शहरातील अंतर्गत रस्त्याच्या मध्ये नवीन पाईपलाईन टाकण्याचं कामही गतीनं सुरू झालं आहे. तसेच भाजीपाला मार्केट, धरणगुत्तीसह अन्य ठिकाणी नवीन पाण्याच्या टाक्या उभारण्याचं काम सुरू आहे. सध्या उदगाव येथील माळभागावर असलेल्या फिल्टर हाऊसचंही काम जोरात चालू आहे. सध्या उदगाव येथे जुन्या पुलालगत कृष्णा नदीच्या पात्रात जयसिंगपूर पालिकेचं इंटकवेल आहे. तसेच नदीकाठावर जॅकवेल आहे. तोंडावर पावसाळा असल्यानं नदीचं पाणी वाढणार आहे. सध्या जॅकवेल ते इंटकवेलपर्यंत नवीन पाईपलाईन घालण्यात येणार असून सध्या असलेल्या जुन्या जॅकवेलमध्ये तात्पुरत्या स्वरूपात नवीन पाईप जोडण्यात येणार आहे. तसेच सध्या असलेल्या इंटकवेलच्या लगत आणखी नव्याने दोन इंटकवेल उभारण्यात येणार आहेत. त्यामुळे त्याचंही काम जोरात सुरू आहे. त्यामुळे सोमवारी व मंगळवारी या दोन दिवशी जयसिंगपूर शहराचा पाणीपुरवठा खंडित होणार आहे. तर बुधवारी पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतर आणखीन दोन दिवस पाणीपुरवठा विस्कळीत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पालिकेनं पाणी जपून वापरण्याचं आवाहन केलं आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.